नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नेतृत्व करायचे असेल तर कार्यकर्ते जोडा, बालू चुन्ने यांचे प्रतिपादन. तालुका राष्ट्रवादी काँग्रेसची नियोजन बैठक संपन्न. पिंपळगाव कोहळी जिल्हा परिषद सर्कल अध्यक्षपदी ॲडव्होकेट विशाल लांडगे. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाखांदूर तालुक्यात भाजप काँग्रेस पाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा सक्रिय झाली आहे. त्याचा एक भाग म्हणून दिनांक नऊ जानेवारी रोजी लाखांदूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नियोजन सभा पक्षाचे लाखांदूर तालुका अध्यक्ष बालू चुन्ने यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपळगाव कोहळी जिल्हा परिषद सर्कल अध्यक्षपदी ॲडव्होकेट विशाल लांडगे यांची नियुक्ती करण्यात आली. या सभेत बोलताना बूथ कमिटी असेल तर तिला मजबूत करा आणि नसेल तर तात्काळ तयार करा. प्रत्येक बूथवर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसची टीम मदतीला येईल. त्याचबरोबर स्वतः गावात भविष्याचा राजकारण समाजकारण करायचे असेल तर किमान त्यामागे वीस तरी कार्यकर्ते असावे, म्हणून कामाला लागा. नवीन जुने सर्वांना सोबत घेऊन पुन्हा एकदा नव्या जोमाने तालुक्याची टीम लवकरच जाहीर करून काम करणाऱ्यांना संधी देऊ, असे मत तालुका अध्यक्ष बालू चुन्ने यांनी व्यक्त केले. या बैठकीला बालू चुन्ने, ॲडव्होकेट मोहन राऊत, देवीदास राऊत पाटील, राकेश राऊत, कल्पना जाधव, गीता लंजे, गीता परशुरामकर, रेशीम परशुरामकर, राहुल डोंगरवार, कृष्णा शेंडे, विजय परशुरामकर, कैलास रामटेके, रोशन बनकर, आसाराम सलामे, मंगेश ब्राह्मणकर, संतोष घोरमोडे, अंगद धकाते, विशाल लांडगे, विजय फुंडे, सुभाष दिवटे, बबन पिलारे, अमोल बनकर, अमित धुळबांधे, कार्तिक जनबंधू, सचिन बरिये, शुभम घोरमोडे, रवींद्र मेश्राम, शांताबाई चव्हाण, धनमाला सोनपिपळे, उमेश राऊत, रामरतन राऊत, शुद्धोधन टेंभुर्णे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.